अरे हो आता. हो तो पेदाळान खाले, पेदाळान खाले. हा, पेदाळान खाले गजू देखो.
मला दिखी ना आणि अरे पेदळा खाले तो.
नाही हो.
पुढे नाही
तो.
टाइमपास नाही करणार जास्त आज.
पटपटी बोलली, पटपटी.
बागेर भाऊ. ते काढी दे भाऊ.
पाचवी सहावं तो घेऊ गजू नाही.
दूर जाईल द्या म्हण पगाडी.
यार बरा मग आवाज नाही आला मला एकदम.
हा हा फुस करून तगडा रे.
नाही वाट इरांता पावती तरी सण. मग एकदम साला म्हणताय काय आलं तर देखत जनावर.
लोक बी म्हणते साला त्या त्या जनावर पकडी ना त्या सोडणार जनक.
<laughs> नकार आहे ना.
पण अलग अलग येत ना हो, एक नीत ना.
बटा पण वाला येत ना हो.
हा.
असं आरंडे पारंडे राहतात, आपण बी
तेच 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 ना का परिवार ह्याला तुमना आडे.
कमी वय नाही पण बच्चे वाढ मला भारी.
नाही, थोडं लहान आहे अजून.
तुमना आडे परिवार आहे तेच ना वाला पुरा असं वाटत.
परिवार आहे हो तेच ना.
बच्चे नाही बारे.
गजुना नाही पण काही मला अशी विचित्र
मग?
दाखली.
नाही नाही, अरे हे वेगळी जात नाही.
नाग नाही का तो?
नागच येतो पण नाही मग कसं आहे नवरंग ते नाही.
हलकं नाही तो.
नाही हलकनीन बारी नाही.
हा हा.
एकच येत त्या पण.
ते कसं आहे, पत्तीमुळे थोडा थोडा आवाज येते ना.
दांड माझ्या हिरण अशी.
नाही हो, ते हरभरा मला लागतं हिरण तर ना पड्डी मागू शकत होते.
हरभरा मांग खायचे.
ते ना हरभरा मांग खायचे का काय हाल आहे?
हा, मी शिकार.
तुम्ही आता आमले शिकार द्या म्हणजे तुम्ही काम पडत जेवण या आता.
<laughs> हा.
लय तर बुडा बाकुल.
डबा द्या, डबा देत.
आमला टाइम नाही.
पण नाही करा ना ते.
नाही हो, अटॅक करा मग.
अटॅक करा ना ते, फन नाही करत म्हणजे अटॅक करत जनावर.
तर एक चावाला येत असते. चव्हाण पोझिशन मार असते गाव इथला घाबरून मग.
फन नाही करा ना ते पाहिजे तसं.
बच्चे आहेत बारे.
थांब. मग खरं गजी भाऊ येणे पण.
एक पण का तर तू पण म्हणजे
गजुना नाही बी.
नाही लढेस नाही.
चला ते पहिलं येणे आणि त्यानेच भानगड होईल अशी, ते पहिलं पकडली या आपी ते.
हा, ते नाही, नाही.
हा.
नाही तर ते एकच भाऊ बनकी ना असते.
हा, असं काहीतरी शे ते.
पुट्टा काढतो भाऊ, पुट्टा आहे का प्रदीप भाऊ?
कुठं का कुठं रे?
अशी गर्दी आहे येन दुकान मा बिन मन दुकान मा बी. हा.
कुठल्या खालच्या?
वर आहे का, वर आहे का डोर?
नाही, खाले गजे होतो.
भारी म्हणजे भारीच राहतो ह्या.
नाही,
हलकं. आई जास्त.